आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीने 11 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली असून यात पक्षाने रावेर विधानसभा मतदारसंघात शमिभा पाटील यांना उमेदवारी दिली आहे. शमिभा पाटील या ट्रान्सजेंडर असून लेवा पाटील समाजाच्या आहेत. या मतदारसंघात लेवा पाटील समाजाचे मोठे प्राबल्य असून त्यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे रावेर विधानसभेसाठी उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात शमिभा पाटील यांनी आज दिनांक 22 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता जळगाव MG road येथे माहिती दिली आहे.
बाळासाहेब आंबेडकर व पक्षश्रेष्ठींच्या वतीने वंचित बहुजन आघाडीची पहिली विधानसभा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली व त्यात रावेर विधानसभेसाठी मला स्वतःला आदरणीय बाळासाहेबांच्या वतीने उमेदवारी देण्यात आली. मी यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व तसेच सर्व पक्षश्रेष्ठींचे शतशः आभार व्यक्त करते आणि या ऐतिहासिक निर्णयासाठी देखील मी त्यांची ऋणी राहील, कारण महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकींच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच तृतीयपंथी समुदायातील व्यक्तीला उमेदवारी दिली गेली आहे आणि यामुळे माझ्या समुदायामध्ये नक्कीच एक आत्मविश्वास आणि आत्मभानासाठी उभारी मिळेल आणि गेल्या अनेक वर्षापासून जो अस्तित्वाचा आणि हक्काचा लढा चाललेला आहे त्या लढ्याला नक्कीच यामुळे झळाळी मिळेल अशी अपेक्षा मी व्यक्त करते. रावेर विधानसभा क्षेत्राची उमेदवारी मला मिळाली आहे. ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये मी राहते, अगदी माझा जन्म इथला, मी लहानाची मोठी इथेच झाले. गेल्या 15 वर्षापासून म्हणेन किंवा मग तत्पूर्वीपासून, जे मी 15 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करते आणि तत्पूर्वी जे काही माझं महाविद्यालयीन आयुष्य असेल किंवा मग जे काही पेपर कटिंग्स किंवा मग इतर माहिती असेल, या सगळ्या गोष्टीतून जे काही मला माहीत आहे तर त्यामध्ये आपण बघू शकतो की अगदी 60 वर्षाच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये रावेर विधानसभेची उमेदवारी किंवा मग प्रतिनिधित्व हे एकाच कुटुंबाकडे सातत्याने 40-45 वर्ष राहिलेलं असेल, मध्यंतरी 15 वर्षाच्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीकडे गेलेली उमेदवारी असेल किंवा मग काँग्रेसचा पारंपरिक म्हणून म्हटला गेलेला मतदारसंघ असेल. पण या सगळ्या गोष्टींना मला वाटतं की काही अर्थ नाहीये. पारंपरिक असेल किंवा मग कुणा दुसऱ्याकडे खांदेपालट मध्यंतरीच्या काळात झाली असेल. 15 वर्षामध्ये इथले प्रश्न जैसे थे आहेत किंवा त्यात काडीमात्र बदल पडला आहे असं दिसत नाही. सातपुड्यासारखा अगदी सधन निसर्ग रावेर विधानसभा क्षेत्राला मिळालेला आहे. तापी पूर्णाच्या संगमा चं समृद्ध खोरा आहे, बारमाही नद्यांचं पाणी आहे, पावसाळी स्रोत आहेत. पण या सगळ्या गोष्टींवर नैसर्गिक संसाधनांचा विकास आणि त्यावरच आधारित नैसर्गिक संसाधनांतून मग इथल्या असलेल्या केळीचा प्रश्न असेल, इथे असलेल्या केळी उत्पादकांपासून केळी कामगारांचा प्रश्न असेल, इथे असलेल्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांचा प्रश्न असेल, येथे असलेल्या सामाजिक सलोख्याचे प्रश्न असतील, यामध्ये गेल्या काही काळामध्ये होत असलेला बिघाड व त्यामुळे एकूणच इथली असलेली सामाजिक परिस्थिती, येथे असलेली खऱ्या अर्थानं जे विकासाचे प्रश्न आहे त्याला डावललं जाऊन एका विशिष्ट घटकाच्या विकासापुरतं मर्यादित राजकारण इथले प्रस्थापित राजकारणी करत असल्याचं दिसतात. आणि त्यामुळे मला ही भूमिका घ्यावीशी वाटली की मी स्वतः रावेर विधानसभेसाठी गेल्या 5 वर्षापूर्वी देखील पक्षाकडे विनंती अर्ज केला होता आणि यावेळी आदरणीय पक्षश्रेष्ठींनी माझ्या त्या अर्जाची दखल घेत माझ्यावर तो विश्वास दाखवलेला आहे.